या ठिकाणी होत असलेल्या कार्यक्रमात उपस्थित असलेले संस्थेचे चेअरमन अंकुशे सर, सचिव भांगे सर, रामभाऊ जाधव, उपस्थित सर्वच मान्यवर. Dr.Dnyanoba Mundhe सरांच्या मला आदर्श विद्यार्थी बनायचं बनायचंय या पुस्तकाचं प्रकाशन झालं असं मी पहिल्यांदा घोषित करतो. खरं तर आज विद्यार्थी दशेतल्या विद्यार्थ्यांना खूपच प्रेरणा मिळेल असं अत्यंत उपयुक्त असलेलं हे पुस्तक. मुंडे सरांनी सांगितलं याची दुसरी आवृत्ती लगेच काढावी लागणार आहे. याची दुसरी नाही, याच्या किती आवृत्ती निघाव्या निघतील, हे पुस्तक एवढं चांगलं उपयुक्त आहे. तुम्ही एक हजार पुस्तकाची पहिली आवृत्ती काढली आहे, म्हणजे दुसरं दुसरी आवृत्ती काढताना त्याला मर्यादा घालू नका. जिल्ह्यातल्या, मराठवाड्यातल्या, राज्यातल्या नव्हे देशातल्या सर्व विद्यार्थ्यांच्या जडणघडणीत अत्यंत म-, मैलाचा दगड ठरावा असे उपयुक्त विचार असलेलं हे पुस्तक आहे. विद्यार्थी दशेत मग तो विद्यार्थी पहिल्या वर्गात आहे का सातवीत आहे, दहावीत आहे का पी जी करतोय का पी एच डी करतोय, ते महत्त्वाचं नाही. विद्यार्थी हा विद्यार्थीच आहे. जसं राजे सरांना आपल्या विद्यार्थ्याबद्दलचा अभिमान या ठिकाणी वाटला, म्हणजे आदर्श गुरु तसे विद्यार्थी, या आदर्श गुरु शिष्यांची जोडी जशी म्हणजे खऱ्या अर्थाने समाजाला अभिमानानं सांगावं असं वाटेल अशी ही जोडी, असे गुरु, असे विद्यार्थी समाजात घडले पाहिजेत. तर विद्यार्थी हा शिक्षित असला पाहिजे का? हो, असला पाहिजे. सुशिक्षित असला पाहिजे का? तोही असला पाहिजे. पण शिक्षित आणि सुशिक्षिताबरोबर विद्यार्थी हा प्रशिक्षित सुद्धा असला पाहिजे. म्हणजे सगळ्या दृष्टीनं त्याला शिक्षण मिळालं पाहिजे. शिक्षित आणि सुशिक्षित माणसं ही संस्कारित असतातच असं नाही. किशन गुरुजी, कोणते शिक्षित आणि सुशिक्षित डिग्र्या घेऊन उपयोग काय? पण सुशिक्षित आणि शिक्षित याच्याबरोबर प्रशिक्षित जर असेल तर तो समाजात ताठ मानेनं राहू शकतो, त्याचा कुठेही पाऊल वाकडा पडत नाही.
खूप चांगले चॅप्टर यामध्ये त्यांनी म्हणजे लिहिलेले आहेत. मोबाईलमुळे होत असलेला ऱ्हास, मोबाईलमध्ये चांगलं किती आहे, वाईट किती आहे. अठरा अठरा तास मोबाईल चोवीस तासातले बघणारे विद्यार्थी, विद्यार्थ्याशिवाय सुद्धा सामान्यपणे नागरिक मोबाईल किती बघत आहेत. देशातली आणि जगातली मोबाईल बघणाऱ्यांची संख्या प्रचंड प्रमाणात वाढत आहे. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. हे व्यसन गांजा ओढणाऱ्या, दारू पिणाऱ्या, तंबाखू खाणाऱ्या माणसापेक्षा वेगळं आहे.
सगळे व्यवस्थित दिसले पाहिजे असे फोटो.
उगीच आपलं
पेपर पेपर.
कोणीतरी रील्स टाकतंय सावकार, स्टोरीज टाकतंय आणि आपण बघत बसतो. त्यातलं काही श्लील आहे, काही अश्लील आहे, आणि त्याच्यात आम्ही रात्रंदिवस घालत आहोत. अगदी पोट आईच्या पोटातून आलेलं बाळ सुद्धा मोबाईल दाखवल्याबरोबर गप्प बसतं. अगदी आठ दहा दिवसाचं झाल्यावर, म्हणजे आईच्या पोटातलं बाळ सुद्धा पोटात असताना मोबाईल बघू लागलं. बाहेर आल्याबरोबर त्या करताना मोबाईल दाखवलं की गप्प बसतं. मोबाईल शिवाय जेवत नाही लेकरू, मोबाईल शिवाय आईचं स्तनपान करत नाही, मोबाईल शिवाय अभ्यास नाही. म्हणजे हा मोबाईल आम्हाला कुठे घेऊन चालला? थोडक्या शब्दात मुंडे सरांनी खूप चांगलं विश्लेषण या पुस्तकात केलेलं आहे. संस्काराची प्रचंड शिदुरी असलेली मुलं आज समाजाला आवश्यक आहे. खरं तर जिल्हा परिषदेच्या आस्थापनेत काम करणारे ज्ञानोबा मुंडे पी एच डी मिळवू शकतात. यापेक्षा राजपाल पाटील साहेब कुठलं मोठं उदाहरण राहणार आहे? एवढं सोपं नाही भांगे सर. आणि खरंच खूप आदर्श विद्यार्थी म्हणजे आमची प्राजक्ता आदर्श आहे. लातूरची एक पार्लमेंटमध्ये जाऊन आलेली विधी पळसापुरे नावाची एक विद्यार्थिनी आहे. हे सगळे आदर्श समाजाच्या समोर परिवर्तनासाठी ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणून या पुस्तकात प्राजक्ताचा मुखपृष्ठावर तुम्ही या ठिकाणी तिचं चित्र दिलं. तिचं बोट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर प्राजक्ताचंच बोट मला या ठिकाणी दिसतंय.
खऱ्या अर्थानं लोकांना दिशा देणारी ही माणसं आहेत, हे विद्यार्थी आहेत. आम्ही लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजेत. दुसऱ्या आवृत्तीला तुमच्या शुभेच्छा. या तर म्हणजे प्रकाशनाच्या निमित्तानं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देणार. तुम्ही कणभर लिहिलं नाही, तुमच्या दृष्टीनं ते कणभर असलं, समाजासाठी हे मनभर आहे आणि निश्चितच समाजासाठी असलेलं हे मनभर साहित्य उपयोगाला पडेल. उद्या आमच्या उदयगिरी महाविद्यालयात महाराष्ट्र आपल्या सगळ्यांना माहिती आहे, महाराष्ट्र शासनानं एक तारखेपासून पंधरा जानेवारीपर्यंत एक उपक्रम सुरू केलेला आहे, वाचन संकल्प महाराष्ट्राचा. तुमच्या कॉलेजमध्ये कदाचित राजेश सर तुम्ही ते सुरू केलाय का नाही मला माहीत नाही.
मी रिटायर झालो सर.
हा ठीक आहे, वाचन संकल्प महाराष्ट्राचा
हो, नाही.
या महाराष्ट्र शासनाच्या उपक्रमांतर्गत उदयगिरी महाविद्यालयात एक तारखेपासून पंधरा तारखेपर्यंत दररोज उपक्रम चालू आहे. उद्या महाविद्यालयातले आमच्या अडीच हजार विद्यार्थी, सर्व स्टाफ, मॅनेजमेंट म्हणून मॅनेजमेंटमधले काही आपले डेप्युटी कलेक्टर सुशांत शिंदे साहेब सकाळी येऊन अकरा वाजता उद्घाटन करणार आहेत. अकरा ते दोन वाजेपर्यंत आम्ही सामूहिक वाचन त्या ठिकाणी करणार आहोत. माझ्या हातात जर कोणतं पुस्तक असेल तर मला आदर्श विद्यार्थी बनायचंय, हेच पुस्तक मी वाचणार आहे. किती तास लागतात वाचायला?
एक तास.
या पुस्तकाला एक दोन वेळा वाचेन, कारण मलाही उपयोग होईल लोकां लेकरांमध्ये जाऊन सांगायला, पालकांमध्ये सांगायला.
हो.
मी विचार करत होतो, खूप खूप पुस्तकं वाचलेली आहेत मीही, पण उद्या कुठलं पुस्तक वाचायचं? गाडीत माझ्या कोणत्याही वेळेला दोन चार पुस्तकं असतात. मी विचार करत होतो उद्या कोणतं पुस्तक वाचायचं आहे. माऊली हे पुस्तक वाचेन आणि या पुस्तकावर उद्या सुंदर असं निवेदन सुद्धा मी त्या ठिकाणी करेन, असा विश्वास आजच्या या प्रकाशनाच्या निमित्तानं त्या ठिकाणी देतो. तुमचं हे तिसरं पुस्तक आहे. भांगे सरांनी सांगितलं तुम्हाला तुमचं साहित्य क्षेत्र असंच भरत जावं, तुमची साहित्य संपदा मोठी हो आणि जी लोक लोकांच्या मानवी मनाच्या उत्थानासाठी त्या ठिकाणी उपयोगाला येवो, अशा शुभेच्छा आजच्या निमित्तानं देतो. खूप वेळ झालेला आहे. मला सकाळी तुम्हाला जसं फोन आला तसं मलाही सकाळी फोन आला आणि सांगितलं, भाऊ आपल्याला हे हा कार्यक्रम करायचा आहे, आपण आज करायचं का उद्या करायचं, तुम्ही सांगाल ती वेळ. मी म्हटलं नेक काम को देर क्यों, चांगला कार्यक्रम आहे, आजच करू.